सबस्क्रायबरांच्या भरपूर फोननंतर मला असं वाटतं जायचंच नाही, परेशानी व्हायला लागली, भरपूर उष्णता आहे, तरी मी जातोय. कारण एक एक वर्ष वाट बघून ते पेंडिंग राहिलेले जे आपले मित्र आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणं फार गरजेचं होतं. मी सांगितले मला कोणी फोन करू नका, स्वतःचे पॉईंट स्वतः शोधा, अडचण येत असेल मला व्हिडिओ पाठवा व्हॉट्सअपला, त्याच्यात आपण बघू काय अडचण येतात, त्याच्यानंतर तुम्हाला ते सांगितलं जाईल पॉईंट घ्यावा की नाही घ्यावा. शेवटी ज्यावेळेस आम्ही काम करतो एवढं मोठं ग्राउंड आम्हाला होऊ शकत नाही. मी जे काम करतो मला असं वाटतं एवढी धावपळ अशी झिगझिग होती मेंदूची, काय सांगायचं, मेंदू भ्रष्ट होण्याची वेळ येते. एवढे फोन, एवढे प्रश्न असतात, आल्यानंतर भरपूर प्रश्न असतात शेतकऱ्याचे. ते काय झालं, बऱ्याच गोष्टी त्याच्या मनात बिंबवल्या गेल्या आणि ते प्रश्न असे आले की त्याच्यानंतर पाणी शोधक नक्की खोटा बोलतो, पर्याय नाही. मटेरियल काय निघल, काय खाली असेल, कसं असेल, त्या सगळ्या गोष्टी विचारात आल्यानंतर त्याला सांगावं लागतं, कारण समोरच्याचंही समाधान व्हावं. परिणामी ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात सगळ्या मित्रांपर्यंत, की बाबा शेतकऱ्यांना हे मला विचारा सांगायचं आहे की कुठलाही प्रश्न असू नये, पाणी शोधतोय म्हणजे तुम्ही तुम्ही टेक्निकली प्रश्न विचारा, टेक्निकली प्रश्नाचे उत्तर असतील, किती फूट असू शकतं, पाणी किती असू शकतं, मटेरियल काय निघेल, कसं असेल, काय असेल, तुमच्या जो भूगर्भ असतो त्याचा अभ्यास तुमचा असतो. भूगर्भ भूगर्भामध्ये प्रत्येक फुटा दोन फुटावर मटेरियल बदली होतो, आता तो कुठ कुठंपर्यंत अभ्यास करायचा, ह्या गोष्टी सहसा मला नाही वाटत मशीनला कळाल्या असतील किंवा कोणालाही कळाल्या असतील. जसं जसं आपण प्रयोग करीत चालू आहे तसं त्याच्या बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत होत गेल्या आणि ते आपण ग्राउंडवर त्याचा अवलंब केला म्हणून पा पॉईंट सुपरहिट झाले. डेली भरपूर पॉईंट सुपरहिट येत आहेत. व्हिडिओ मी टाकत नाही, व्हिडिओ आता ते काय होतं माहिती काय, उन्हाळ्या दिवसात एवढं पाणी बघितलं लोक व्हायबल होतात. आता काही ना थोडं पाणी लागतं, असं नाही की सगळ्यांना ज्या क्षेत्रात एक इंच पाणी असेल ते सांगितलं तर एक सव्वा इंच पाणी लागेल, दीड इंच पाणी लागेल, दोन इंच पाणी लागेल, तीन इंच लागेल, त्या पद्धतीने सांगितलं जातं. फार काय अपेक्षा ठेवू नका, पिण्यापुरतं पाणी असेल या दिवसामध्ये फार महत्त्वाचं आहे. असा काही भाग आहे तिथं पिण्यालाच पाणी विषय नाही राहिलेला. चला मित्रांनो व्हिडिओ बघा. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो आज आपण आलेलो आहे कार्तिक दादा व्यवहारे, मुक्काम पोट धनज, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. यांचा जवळजवळ मला एक वर्षापासून इन्स्टावर कॉलिंग होतं. ज्यावेळी आपला चॅनल सुरू झाला त्याच्यानंतर सगळ्यात पहिले यांचा कॉल आणि तेव्हापासून येतो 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 या भागात येणं झालं नाही.
पहिला व्हिडिओ.
गेल्या वर्षीपासून भरपूर वेळा आलो पण ते पाठीमागूनच जायचो. नांदेड झालं, हदगाव झालं, या भागातून आपलं लोहा, कंधार, मुखेड, भोकर इकडे येणं झालं नाही. आणि इकडे आल्यानंतर बघितलं पाण्याची फार कमतरता वाटत नाही या भागामध्ये. मला वाटतंय डोंगराळ भाग भरपूर आहे, फलटी क्षेत्र एक मोठ्या प्रमाणात आहे. डोंगराळ भाग दाखवा भरपूर, इकडे पाठीमागे दाखवा, फार डोंगराळ म्हणजे सागाचे होण्यात. मित्रांनो अशा डोंगराळ भागामध्ये या लोकांचे क्षेत्र आहेत, असे उताराचे क्षेत्र आहेत, म्हणजे त्यांनी आता ते क्षेत्र तयार केले आहेत. पाण्याची कमतरता म्हणजे ज्या ज्या बोरांना आहे अर्धा इंच एक इंचाच्या कमी पाणी आहे आणि येणारे स्रोत ही मला वाटते फार मोठ्या प्रमाणात नाहीत. या दिवसात नाही का दरवर्षीच म्हणजे द सीजनलाच नसतात हे माहीत नाही, पण सध्याची तरी अवस्था दीड दोन इंचापर्यंत दाखवते, सव्वा दोन लास्ट त्यांचे पॉईंट झालेले आहेत फायनल. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जो ऑडिओ आला नाही, आवाज आला नाही, त्याचं कारण असं होतं कॉपीराईट आला, जे आपण बॅकग्राऊंड म्युझिक लावलं होतं ते असंच लावलं आणि त्याचा तो घोळ झाला.
त्यांनी आपल्या कॉपीराईट करून तो आवाज म्यूट केला. दुसरी गोष्ट मित्रांनो, बऱ्याच वेळा माझ्या मी मला असं वाटतं की प्रत्येकापर्यंत पोहोचावं. आता एक वर्षानंतर जर या व्यक्तीपर्यंत पोहोचतो याचा अर्थ त्यांचा बी संयम आणि माझी धावपळ त्यांना असं मला वाटतं आता किती म्हणजे माझ्या मनातून अंतकरणातून दुःख वाटतं की यांच्या याच्यापर्यंत पोहोचण्यास आपल्याला उशीर झाला, लवकर यायला हवं होतं. एक वर्ष हे पाठीमागे गेले पॉईंट न मिळाल्यामुळं, तर त्यांना पॉईंट दिला आहे. मित्रांनो, या भागात मला असं वाटतंय तीनशेच्या आतमध्ये पाणी जादा चान्सेस आहेत. तीनशेच्या वर तर पाणी दाखवत नाही, तीनशेच्या आतमध्येच सगळे स्रोत आहेत. आज आपला बा यो झाला काय हदगाव आणि उमरखेड, आणि उद्या म्हणजे आज संध्याकाळी मुक्कामी आम्ही हयातनगरला जाणार आहेत. हयातनगरहून आम्ही जाणार आहेत पुढं उद्या सकाळी परभणीचा शेलोप शेलोपात्री आणि त्याच्यानंतर घरी जाणार आहेत. दोन तीन तारखेनंतर मला वाटतं चार तारखेला रिपीट होईल आपला बुलढाणा, जालन्याचा काही भाग आणि जिंतूरचा काही भाग, त्याच्यानंतर इकडं राहिलेला किनवटचा भाग, आणि त्याच्यानंतर रूट आपले नेक्स्ट जसे रुटिंग रूट आहेत सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक हे रूट होतील. मला असं वाटतं माझी काही धावपळ करू नका. उष्णता भरपूर टेम्परेचर झालेलं आहे, जवळजवळ चाळीसच्या आसपास टेम्परेचर आहे. दिवसभर घाम, उष्णता एवढी आहे, दिवसभर नॉनस्टॉप काम चालतं, दुपारी चालते, उन्हाचं चालते, रात्री बऱ्याच वेळ प्रवास भरपूर असतो. तर चला मित्रांनो, कोणी काही गडबड करू नका, पाणी योग्य पद्धतीने शोधा. यांनी एक पॉईंट बघ बघितला होता, फॉल्टी क्षेत्रावर गेला, त्याच्यामुळे तो आऊट झाला. बऱ्यापैकी फॉल्टी क्षेत्रावर काय काम करावं त्यांना ते जाणवलं नाही, तर त्यांनी आता बघितलं, त्यांना चांगला अनुभव येईल, त्या गोष्टीतून ते शिकतीलही. तर मित्रांनो, फार घाई करू नका, योग्य पद्धतीने फॉल्टी लाईन शोधा. फॉल्टी लाईनचा व्हिडिओ बनवेल आता उद्या नाही पण परवा दिवशी मी फॉल्टी क्षेत्र कोणतं असतं, मोकळ्या लाईन कोणत्या असतात, बऱ्यापैकी जसं जसं तुम्ही दिवस वा जादा दिवस काम करता तसंच तुम्हाला अनुभव एक्स्ट्रा येत चालतात. कशामुळं काय फॉल्ट होऊ लागला त्याच्यावर तुमचा अभ्यास होणं फार गरजेचं आहे आणि लवकरच तुमच्यापर्यंत सगळा अभ्यास पोहोचेल. मला वाटतं पुढच्या दोन तीन व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी या दिवसात येणाऱ्या अडचणी आणि त्याच्यावर होणारी मात या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता मी ज्यादा बडबड नाही करीत, लोकांना तुम्ही ज्यादा बडबड करता, पण महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या असतात. सगळ्याच गोष्टी दररोजच असा पॉईंट काढा तसा पॉईंट काढा काय म्हणजे सांगण्यात तथ्य नाही. ऑलरेडी पहिले व्हिडिओ आहेत, पॉईंट कसा शोधायचा, लाईन कशा काढायचा, क्रॉस कसा काढायचा. त्याच्यानंतर येणाऱ्या येणाऱ्या काळात जे तुम्हाला पाणी शोधण्यात येणाऱ्या अडचणी आहेत त्याच्यावर बऱ्या त्याच्यावर बऱ्यापैकी मात होणार आहे. आणि बुलढाणा रूट झाल्यानंतर जे आता चार पाच सहा त्याच्यानंतर आपण येणारा शनिवार रविवार पाणी शोधक मेळावा राहील. नक्कीच पाणी शोधक मेळाव्याला येणारे नाही, मला असं वाटतं आपण फार चांगल्या पद्धतीचा अभ्यास करणार आहोत. जाणून बुजून फॉल्टी क्षेत्रावर पॉईंट घेऊन फॉल्टी क्षेत्रावर काय अडचणी येतात आणि ज्या ठिकाणी फॉल्टी क्षेत्र नाही त्या ठिकाणी कशा प्रकारे पाणी निघतं त्याच्यावर फार चांगल्या पद्धतीचा अभ्यास करणार आहोत. आणि सगळ्या ज्या उपकरणाला फॉल्टी क्षेत्र चकवते, फसवते त्याच्यावर आपण चांगल्या पद्धतीने अभ्यास करून एकदम योग्य पद्धतीने पाणी शोधण्याचं काम आपण सगळे पाणी शोधक करूयात. मला असं वाटतं एक विचारांचे जे काम होईल ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. माझ्या हिशोबाने कुठल्याही शेतकऱ्याची फसवणूक करायची नाही. जे योग्य आहे, जे टेक्निकली आपल्याला वाटतं, जे तुमच्या दररोज अनुभव होतो ना ते शेतकरी पण पोहोचायचं काम करायचं. आपण आपल्याच परिवारातले शेतकरी असतात, फार म्हणजे परेशान असतात पाण्यासाठी. मला असं वाटतं त्यांच्या मजबुरीचा कोणी फायदा उचलू नये.
मी काय कुणी अं, ईश्वराने तुम्हाला जे ज्ञान दिलं, जे कला दिली, ज्याच्यात तुम्ही पाणी शोधता त्याचा योग्य वापर करून योग्य पाणी शेतकऱ्यांना पोहोचावं असं माझं मत आहे की नाही?
बरं.
काही सांगायचं का आपल्या मित्रांना?
नाही, काही सांगायचं नाही.
चला, हे मित्र आपला व- वर्षापासून वाट बघत होता, त्यांचे आज फायनली पॉईंट फायनल झालेला आहे. <clears throat> याचे व्हिडिओ मला वाटते आठ दहा दिवसात येतील.
हो.
लक्षात ठेवा, उमरखेड तालुका यांचेच पॉईंट असतील उमरखेड आपलं उमरखेडमधले.
हो, पहिले आमचे.
तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच, भेटू उद्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद.